नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दादानो ताईनो, आमचं आता चाललंय शेणखत भरायचं, पीक काढायचं आम्हाला. खर्च करायचा आहे, पीक किती निघतं ते आम्हाला माहीत नाही. नुसतं खर्च करत आणि मेहनत करत राहायचं आहे. तर बघा, आम्ही सगळीकडे आता खत, मला सगळ्यांनाच लय काम होतं. आज आम्ही पाटा उठल्यापासून चालूच आहे आमचं काम. भेंडी पण काढली, शेणखत पण टाकायला लागला होता. काम चालूच आहे. आणि मालक तर आम्हाला बसू देत नाही, ती पोराला सुद्धा नाही आणि मला सुद्धा नाही. करावंच लागतंय म्हणते ते रानातलं काम. आणि आता चालूच आहे आमचं काम. ह्यानी पण करते आमच्यापेक्षा जास्त. आम्ही थोडं काय त्यांना त्यांना करू लागावं असं वाटतंय. करत करत करतील म्हणते ती. हो का, हे आमचं खत टाकायचं चालू आहे. आम्ही निम्मं टाकलं एवढं, आता एवढं टाकायला लागला. करावंच लागतंय काम. शेतकऱ्याला कामाशिवाय काय नाही. कष्ट निक्क कष्ट करायचं शेतकऱ्याने, मरायचं. चालूच आहे बघा दादानो ताईनो काम आमचं शेतकऱ्याचं.
पटापटा जरा पातळ घाल इकडे. एका जागा ढिगार टाकून मोकळं होऊ नको.
बघितलं का कसं म्हणते ती, सारखं म्हणते ती, असं टाका तसं टाका. सारखं ऐकत राहायचं आम्ही.
ती एक कांटा एवढा वेळ.
हां, बोलते मी. एक खत टाकायचं, परत भेंडी निवडून भरायची आम्हाला. जायचं आता एवढं संपलं, आता एक चार पाच पाट्या आहे ती, एवढं टाकायचं आणि भेंडी निवडायची आणि राहिलेलं घरातलं काम करायचं, परत संध्याकाळचं स्वयंपाक. मालकाचं दाखवा. मालकाला आमच्यापेक्षा फास्ट होतं. मालक आहे ते खेड्यातले. बारकं असल्यापासून काम केलेलं आहे ती.
हो, इधर एक ही ही लाईन टाका.
हां.
आम्ही सकाळी सकाळी 7ला भेंडी चालू केली ती काढायला. वय भेंडी काढली, एक दिवसात भेंडी निघतीये. भेंडी 7 वाजता चालू केली ती मी आणि आमच्या मालकाने. भेंडी काढली आहे, आता ही निवडायची आहे, यार्डात पाठवायचं आहे आणि तिथलं शेणखत निम्मं टाकलं, आता निम्मं उद्या टाकायचं आहे आम्हाला. तर बघा, निवडायची भेंडी, निवडून हे किती 50 किलो 60 किलो भेंडी असेल, हे निवडायचे ते 4-5 बॅगा भरायची ती. आणि पसारा तर लय पडलाय घरात, ते काढायचं आहे. संध्याकाळचा स्वयंपाक चालू होईल. आम्हाला शेतकऱ्याला नसतं हो सुख, आम्ही इतकं काम करू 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 मरतो. बघा आमचा व्हिडिओ कसं वाटलं, आमचं नवीन व्हिडिओ आहे, कसं वाटलं ते सांगा आम्हाला. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा शेतकऱ्याला. नमस्कार.